नमस्कार, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पाची आरती झाली, पूजा झाली आणि आता स्वयंपाक करते. तर आमचा घरातला आहे ना स्वयंपाक झाला आहे माझा, पण आज आहे ना आमच्या तिथं आरत्या क केल्या जातात. पोळा झाल्यानंतर आहे ना सातव्या दिवशी सकाळी आहे ना अशा आरत्या केल्या जातात. सात आरत्या, एक उखळ, मुसळ आणि दोरी. तर हे बघा अशा पद्धतीचे असतं. तर हे ना आज आमच्या तिथं म्हणजे पूजा केली जाते त्यांची पारंपरिक पद्धतीने. तर त्या आहे ना भातामध्ये उकडावल्या जातात. आपण जे म्हणजे भात करतो ना त्या भातात आहे ना ह्या आरत्या उकडावल्या जातात. तर आता आहे ना मी भात पण करायला टाकला आहे चुलीवरती, तांदूळ धुवून टाकले आणि यामध्येच आहे ना आरत्या उकडून घ्यायच्या आहे आपल्याला. तर आता झाकण ठेवून देते आणि दहा पंधरा मिनटामध्ये आपला भात शिजून जाईल. बघा आपला भात पण शिजला आहे आणि आरत्या पण उकडून झाल्या आहे. तर आता ह्या भातातून आहे ना आरत्या काढून घेते. पण आता आहे ना घरात जाते, इथं खूप ऊन लागतंय ना, त्यामुळं घरामध्ये येते मी किचनवर, इथं गॅसवरती करते. तर बघा ह्या आरत्या आहे ना सर्व काढून घेते आता एका ताटामध्ये. आणि जो भात आहे ना त्याची ना खीर बनवायची. तर एकदम म्हणजे पहिल्यापासून जशी बनवीत आले ना त्याच प्रकारे ना मी खीर पण त्याच प्रकारे बनवणार आहे. तर सुरुवातीला आहे ना आरत्या सर्व आहे ना काढून घेते ताटामध्ये. उखळ पण काढून घेतलं आहे मी. आणि मुसळ <laughs> करतात त्याला, म्हणजे ते आपण रई सॉरी रई करतात, रईला पण दोरी लावतात. तर असं काही आहे. तर मला काही एवढं माहीत नाही आहे, पण आजी सांगतात तसं मी केलं आहे. आणि आता या भाताची आहे ना खीर बनवून घ्यायची. तर आपल्या जो चमचा आहे ना त्यानेच आहे ना हा भात एकदम मऊसूत शिजलेला आहे ना, तर यानेच आहे ना घोटून घ्यायचा आहे चांगला. आणि ह्याच गरम भातामध्ये ना दूध आणि साखर टाकायची.
वेलची पावडर टाकायची. तर अशीच खीर बनवतात, एकदम साधी सोपी. तर बघा ही खीर पण आपली ना तयार झाली आहे. आणि आता आहे ना खीर तयार झाल्यानंतर ह्या आरत्या आहे ना लावायच्या आणि बाहेर घराच्या बाहेर आणि घराच्या आतमध्ये, तर अशा दोन्ही ठिकाणी ना गायींचा वाडा करतात. तर तो पण मी दाखवते तुम्हाला. तो वाडा करून त्यांची ना पूजा केली जाते. तर हे उखळ हे ना त्यामध्ये खीर टाकून घ्यायची आणि बाकीचे जे दिवे आहे ना ते तूप लावून आहे ना पेटून घ्यायचे, म्हणजे त्याची आरती लावून घ्यायची. तर चला आता बाहेर जाऊ. तर घराच्या बाहेर आहे ना इथं दारासमोर सारून घ्यायचं शेणाने. तर हे बघा अशा पद्धतीने ना चौकोनी सारून घ्यायचं आणि त्याला आहे ना चारी साईडनं अशा भिंती करून घ्यायच्या, म्हणजे गोठा तयार करायचा इडं. तर तो करून दाखवते, तो पण शेणानेच करायचा आहे. यामध्ये पण गाई पण ठेवायचे, एक गाय आणि एक वासरू असं असतं. तर वाळू घ्यायची, वाळू पसरून द्यायची आणि त्यावरती थोडेसे म्हणजे सफेद कलरचे असे काळे कलरचे दगडं ठेवायचे. पण हे ना वाळू आणि दगडं धुवून घ्यायचे आणि शेणाचे ना गाय आणि म्हैस करायची. त्याला परत आहे ना याचा लोळ्याचा जो लोळा असतो ना वावरामध्ये गवत, तर तो पण आणतात पूजेसाठी इथं, तो पण आणायचा. दोन्ही दारांना तो उभा करायचा आणि त्यानंतर त्याच्यावर आहे ना कपडा टाकायचा, द्वारपाल म्हणून ते ठेवायचा तो लोळा. तर ही खूप आमची जुनी पारंपरिक पद्धत आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते इथं. तर आपल्या कशा पारंपरिक पद्धती आपल्याला माहिती झाल्या पाहिजे ना कशा आहे. तर आता सध्याच आम्हाला एवढं माहीत नाही, तर पुढच्या पिढीला कसं माहिती होणार, त्यामुळं ना मी थोडासा व्हिडिओ घेतला आहे त्याचा. तर हे बघा अशा पद्धतीने ना साईडना भिंती करून घेतल्या. आणि आमचा बटूपा इथं आमच्या शेजारीच बसलेला असतो, तो कुठंच जात नाही. तर बघा शेणानेच करायचं असतं हे पण. तर इथं आरत्या पण लावून घेतल्या आहे. ते बघा दोन्ही साईडला आहे ना मी लोळा लावलेला आहे स आणि कपडा पण आणला आहे त्याच्यावर टाकायला. दोन्ही साईडनं आहे ना शेणाने केलेल्या दोन म्हशी म्हणजे गाय आणि वासरू आहे सॉरी. आणि मोठे मोठे दगडं दिसत आहे ना ते आपले काय गवळी म्हणतात, आजी असं सांगते गवळी येते आणि गोठा त्याच्यामध्ये त्यांच्या गाई असं काही असतं. हळदी कुंकू लावायचं त्याला आणि त्याची पूजा करून घ्यायची. हार तिन्हीच आहे ना ओवाळून घ्यायचं. परत आपला जो शेणाचा उकिरडा असतो ना त्याला पण ओवाळायचं. तर आजी सांगतात का कुठल्या तरी गाई आहे ना त्या आलेल्या होत्या आमच्या गावाला, तर त्यांनी ना म्हणजे असं मला आता नक्की एक आठवत नाही, पण त्यांनी ना ह्या गाई वासरं बनवायला लावले होते. पोळा झाल्यानंतर आहे ना सातव्या दिवशी आले होते ते, त्यांनी बनवायला लावेले हे. तर त्याच्यामुळे ना हे बनवतात आजी, ते पहिल्यापासून बनवित आले आहे. आजीच्या एवढं लक्षात नाही, पण त्यांनी थोडंसं सांगितलं मला. तर हे बघा असे इथं दोन शेणाचे एक गाय आणि एक वासरू आहे. आणि हे सफेद दिसतात ना हे गुरखी काही गाई बारीक व असे बारीक बारीक सफेद कलरचे दगड आहे ना, तर ते वासरं असं काही असतं. तर ही पारंपरिक पद्धत आहे आमच्या तिकडली. तर अशा पद्धतीने ना आम्ही आता आरत्या केल्या आहे सकाळी. इतर हे कपडे आहे ना या गुरख्यावर टाकायचे द्वारपालावरती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना याचं उद्यापन करायचं, म्हणजे गोळा करून घ्यायचे आणि वाहतं पाणी असेल ना नदीला तर नदीला नेऊन टाकायचे. आणि ह्या आरत्या ना ह्या देवाजवळ लावायच्या, नंतर जी खीर केलेली राहते ना त्यामध्ये त्या खायच्या. तर चला आता दुपारनंतरच भेटते तुम्हाला. तर आमच्याकडे ना तीन वाजले होते, पाऊस चालू आहे तीन वाजता आणि बाबांना ना आजीला ना भजे खायचे होते. तर म्हणे मिरच्या आणलेल्या होत्या, तर मिरच्यांचे आणि कांदा भजी कर म्हणे. आता पाऊस पण येतोय, मळ्यात पण काम नाही, तर मग आता आहे ना कांद्याचे भजे काढू राहिले मी चुलीवरती गरम गरम. आणि विराज पण आला होता शाळेमधून. तर चला सर्वांसाठीच मस्त असे भजे काढतीये. तर आता भजे काढत आणि बरंच काम आवरता आवरता बराच वेळ झाला होता.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज गणपती बाप्पाला दुसरा दिवस आहे. तर आता आहे ना मी संध्याकाळी गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक करते, उकडीचे आणि गव्हाच्या पिठाचे, म्हणजे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक करते. तर त्याची रेसिपी ना तुमच्या संग थोडक्यात शेअर करते. तर ते चुलीवर बनवणार आहे. मी चूल पेटून घेतली, इथं साहित्य पण आणून घेतलंय. तर चला आता गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक करू. मला आमच्याकडे कशा पारंपरिक पद्धतीने सातव्या दिवशी आरत्या केल्या जातात ते पोळ्या झाल्यानंतर. तर आता आहे ना भजे झाले, भांडे वगैरे सर्व आवरून झाले. त्यानंतर आहे ना आता गणपती बाप्पासाठी मोदक बनवतीये. तर चला गणपती बाप्पासाठी मोदक बनवू आपण.
तर चला आता आहे ना गणपती बाप्पासाठी ना मोदक बनवून घेते. त्यासाठी ना मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलं आहे. पाऊण वाटी ना बारीक रवा टाकला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि दोन चमचे आहे ना तूप टाकलं आहे. तर असं मिश्रण आहे ना करून चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना पीठ भिजवून घेतलं, थोडं थोडं पाणी टाकून घट्ट गोळा मळून घेतला. तर आता हा झाकून ठेवते आणि आपण आता सारण बनवून घेऊ. तर त्यासाठी चुलीवरती ना कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तूप टाकते एक चमचाभर. तर तूप आहे ना चांगलं गरम होऊ देते. तर त्यानंतर आहे ना त्यामध्ये खसखस टाकते. खसखस टाकल्यानंतर आहे ना तळल्यानंतर खोबरं टाकायचं आहे. एक वाटी भरून आहे ना खोबरं घेतलं होतं मी, ते खोबरं टाकून दोन तीन मिनटं आहे ना चांगलं परतून घेऊ खसखस आणि खोबरं. तर बघा मस्त असं आपलं खोबरं आणि खसखस आहे ना चांगली परतून झाली आहे. तर यामध्ये ना गूळ टाकायचा आहे आता. तर पाऊण वाटी गूळ घेतला आहे मी, जास्त गोड पण खाल्ले जात नाही ना, त्यामुळं पाऊण वाटीच घेतला आहे. आणि गुळाला आहे ना थोडा गोडवा जास्त असतो ना साखरेपेक्षा, त्यामुळे आहे ना गूळ आहे ना पाऊण वाटी घेतला आहे. तर आता हे चांगलं मिश्रण आहे ना कोरडं होऊ देऊ, तोपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सारण खराब होणार नाही असं. तर बघा मस्त असं आपलं सारण आहे ना तयार होतं आहे. तरी पण आहे ना अजून दोन तीन मिनटं आहे ना चांगलं परतून घेऊ आपण.
तर बघा अशा पद्धतीने ना आपण सारण करून घेऊ. तर आता इकडं आहे ना पारी करायला घेते मी. तर आज आहे ना आमच्याकडं माशा पण खूप झाल्या आहे. इथं समोरच पोल्ट्री फॉर्म पोल्ट्री आहे ना, त्यामुळे आहे ना त्यांनी माशा आल्या आहे आमच्याकडं खूपच अशा. तर त्या माशांकडं तुम्ही लक्ष नका देऊ, तुम्ही फक्त मी पारी करते ना त्याच्याकडेच लक्ष द्या. तर हे बघा गव्हाच्या पिठाची ना मस्त अशी पारी करून घेतली. त्यानंतर कळी पाडून घ्यायची आपल्याला पूर्ण खालपर्यंत, असं चिमटी घेत घेते ना आपल्याला कळी पाडायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं तर अशी कळी पाडली ना आपला मोदक आहे ना खूप छान दिसतो. तर आता ह्या पारीमध्ये ना आपण सारण भरून घेऊ. सारण मी एका वाटीमध्ये ना काढून घेतलं आणि झाकून ठेवलं ह्या माशांमुळं. तर बघा अशा पद्धतीने आहे ना पारी करून घेतली आहे. तर आता थोडं थोडं सारण घालायचं आहे यामध्ये. तर बघा थोडं थोडं सारण घालून आहे ना चांगली पारी आपल्याला बंद करायची. आता मोदक का म्हणजे करून घ्यायचा आहे, वळून घ्यायचा चांगला. तर दाबून घेतलंय मी सारण. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे ना सर्व मोदक मी करून घेते. बघा आपल्या कळ्या पण किती छान दिसताय. तर बघा आपला मोदक तयार झालाय, माझ्या हाताचं लटकलंय त्याला. तर अशा पद्धतीने ना आता सगळे मोदक आहे ना मी करून घेतेय. तर आता पाणी गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये आणि मोदक पण तयार झाले. आता उकडून घेते मी, दहा मिनिटासाठी ना उकडून घ्यायचे. कळ्या किती छान दिसताय त्याच्या. तर बघा आता आहे ना दहा मिनिटं झाली आहे. आपण झाकण काढताना आहे ना पटकन झाकण काढून घ्यायचं, नाहीतर आहे ना त्याचं पाणी आहे ना खाली मोदकावर पडतं. तर बघा अशा पद्धतीने ना आपले मोदक उकडून गेले. तर आता आपण हे ना हे मोदक काढून घेऊ, गरम आहे ना. तर आपली ही चाळणी ना ती काढून घ्यायची आता आणि थंड करायला ठेवायचे मोदक. थंड झाल्यानंतरच मग काढून घ्यायचे, नाहीतर आहे ना मग सफेद सफेद होतं. तर बघा अशा पद्धतीने ना आपले मोदक उकडून गेले. केळीच्या पानावर खूप छान असे मोदक उकडतात. केळीचं पान जर नसलं तर हळदीचं पान ठेवा, तेही नसलं तर सफेद कलरचा जो रुमाल असेल ना कॉटनचा तो ओला करून ठेवायचा. तर आता हे मोदक आहे ना आपण काढून घेऊ एका ताटामध्ये. तर बघा एवढे मोदक आहे ना तयार झाले आपले. तर आता आपण आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य देऊ.
आणि आरती पण करून घ्यायची लगेच. त्यामुळे ना म्हटलं आता चला आपण मोदक करू आज गणपती बाप्पासाठी. काल पण केले होते मी, पण काल तांदळाचे पिठाचे केले होते याचे तांदळाचे, तर आज आहे ना गव्हाच्या पिठाचे केले, दररोज वेगवेगळं काहीतरी. तर बघा अशा पद्धतीने ना आपले मोदक तयार झाले. तर चला आता आपण गणपती बाप्पाची आरती करून घेऊ आणि गणपती बाप्पा पुढे आपले हे मोदक ठेवू. तर पहिले सुरुवातीला मी तोडून दाखवते तुम्हाला. बघा किती छान असा आपला मोदक तयार झाला आहे. यामध्ये खूप असं भरपूर तूप टाकायचं आणि खायला घ्यायचे बाप्पाचा प्रसाद झाल्यानंतर. तर चला हे बघा आता आपला नैवेद्य आहे ना बाप्पाकडे नेऊ आपण.
गव्हाच्या पिठाचे मोदक तयार झाले. तर असे मोदक केले मी उकडीचे गव्हाच्या पिठाचे. तर चला आता बाप्पाला देऊ आणि आरती पण करू बाप्पाची. तर चला आता आहे ना आरती करून घेऊ आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.